त्रैलोक्य संपदालेख्य समुल्लेखन वित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय परब्रह्मणे नमः. जगदादि जगद्गुरु आदि रेणुकादि पंचाचार्य संत शिरोमणी मन्मथ माऊली बसवादि प्रमथ आराध्य दैव कर्तृ सद्गुरु शंभुलिंग समाधीस भक्तिपूर्वक स्मरण करून मुखेड या नगरीमध्ये गणाचार्य संस्थान मठाच्या वतीने लिंगैक्य सद्गुरु सिद्धयोगी शिवाचार्य महाराजांचे पुण्यस्मरणोत्सव या निमित्ताने अखंड शिवनाम सप्ताह रथोत्सव कार्यक्रम इत्यादी अनेक शिवाचार्यांच्या वतीने प्रवचना दर्शनाचा या सोहळा कार्यक्रमाचे सत्संकल्प परमपूज्य आत्मीय वर्तमान षटस्थल परमे Dr Virupaksh Shivacharya Maharaj यांना वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित परमपूज्य शिवानंद शिवाचार्य महाराज तमदूरकर, अमृतेश्वर शिवाचार्य महाराज जिंतूरकर, तसेच सिद्धलिंग शिवाचार्य महाराज देवणीकर या सर्वांना वंदन करून आणि आजच्या या समारोप समारंभाचे आज कीर्तन सेवा केलेले शिवभक्ती पारायण नावंदे गुरुजी आणि तसेच गायनकार आणि महिला भजनी मंडळ या सर्व कार्यक्रमा आयोजित केलेले या मुखेड मठाचे मठसंस्थानाचे अध्यक्ष धरून सर्व सदस्यगण, उपस्थित सर्व मातृवृंद, सर्व अंतरात्मने प्रज्वलित ज्योती सूर्य परमात्मा शरणो शरणार्थी. आता थोड्या वेळापूर्वी आत्मीय परमपूज्य जिंतूरकर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे गुरु अत्यंत महत्वाचा आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीच्या पाठीमागे एक गुरुचा असणं अत्यंत आवश्यक आहे. श्री गुरु वचन उपदेश व नारी सदागळ लहू नरन मूर्ती. एक संतांनी सांगितलेलं आहे, कोणाचा ऐकायला पाहिजे म्हणजे तो श्री गुरुचा. गुरुमध्ये अष्ट गुरु आहे आणि आपल्याला गुरु भौतिक गुरु, लौकिक गुरु, आध्यात्मिक गुरु. आम्हाला कोणते गुरु भेटलेला आहे म्हणजे या मुखेड मठ संस्थानामध्ये थोडी माझ्या एक दृश्य, माझ्या निदर्शन मी सांगतो तुम्हाला. जवळच आपल्या बेटमुगराचा खालच्या बाजूला टाकळी म्हणून गाव आहे, आमचे शिष्य घर आहे. त्या घराकडे मी गेलतो. त्या कार्यक्रमाहून परत येताना मुखेड गावामध्ये एक मठ आहे म्हणून आम्ही ऐकलो होतो. या मठाकडे येताना गल्लीत लाईट गेला असेल त्यावेळेला आणि तो लाईट गेलेलीच होते आणि अंधार भडक. मठात आल्यानंतर परिपूर्ण अंधार. आणि ज्या वेळेला मी पायऱ्या चढून वरी आलो आलो आलो, आपल्या जवळ मोबाईल होता आणि तिथे घालत आलो ते शेवट. आणि इथं ज्या वेळेला समाधीचे दर्शन घ्यायचा अगोदरच काय आहे ते मोठी मोठी एवढी आणि आडवा टाकते तर तो एक लाकडाचा थोडा पडलेलं होतं, तो भीम सारखं पडलेलं होतं आणि एवढी मोठी पडलेला आहे. इकड इकड बघितल्यानंतर काही अवस्था फार गंभीर अवस्था होती. आणि मध्ये गेल्यानंतर कोणी नाहीये. पुन्हा आपणच बॅटरी घेऊन बघितलं. पुन्हा नंतर एक स्वामी होते, त्यांनी सांगितलं सगळं मठाचा इतिहास.
आणि तेवढं बघून गेल्यानंतर काही दिवसानंतर या मठाचा उज्ज्वल भविष्य आपल्या समोर आलं. ज्या वेळेला कपिलधारमध्ये आम्ही होतो, केदार जगद्गुरूने ज्या वेळेला त्यांच्याकडे परमपूज्य तुमचे विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांनी त्यावेळेला त्यांना तिथं आणून आम्हाला दाखविलं. हे मठाचे मोठे मुखेड मठाचे ही बटवा आहे म्हणून त्यांनी सांगितलं, सूचना केली. आम्हाला आनंद वाटला. आणि त्या वेळेला तो पट्टाभिषेक सर्व झाल्यानंतर आम्ही आताच काळ आणि त्या काळातला आम्ही बघितला, अजगजांतर फरक आहे आणि कायापलट ही पूर्ण बदल झालेला आहे म्हणायला हरकत नाही. हे परमपूज्य विरूपाक्ष शिवाचार्य महाराज पदस्पर्श आहे. म्हणून एक महिला बसवलिंग शरण सांगतात, ನೀನೊಲಿದ ಪಾದವ ನಿಟ್ಟ ನೆಲಹಿ ಸುಕ್ಷೇತ್ರ, ಜಲಹಿ ಪಾವನ तीर्थ, सुलभ श्री गुरु कृपया. हे कोणाचं कृपेनं झालं म्हणजे हे गुरु कृपेनं झालेलं आहे म्हणायला हरकत नाहीये. एक पदस्पर्शाने भूमी पवित्र होत असतात, जला एक पाणीला स्पर्श जर केला तर तो तीर्थ होतात. आणि अशी रीतीनं परमपूज्य इथं पदस्पर्शाने इथं एवढी परिवर्तन झालेलं आहे. परिवर्तन करायचं हे कोणासाठी आहे? महाराजांनी सांगितलं आता एक आम्हाला कोणी जर झाल्यानंतर काही बस झाला आणि दुसऱ्याचा काही आवश्यकता नाहीये. आणि परत नांदेडमध्ये काय आहे, परमपूज्य लिंगैक सिद्धयोगी महाराजांच्या नावाने एक वसतिगृहही तयार केलेला आहे. ऑलरेडी तिथं चालू झाला आणि तिथंही एवढे संकल्प आहे महाराजांचा संकल्प, कारण त्यांनी PhD केलेला आहे, डॉक्टरी पदवी प्रदान करून घेतलेला आहे. कारण असे उच्च विचारांचं जर असेल तर तो व्यक्तीचा विचारही आगळं वेगळं तर असतात. कारण कसं आहे, काही ना काही आम्ही इथं आलो, काही ना काही आपण या जगासाठी या समाजासाठी आम्ही काहीतरी त्याग करावं. आणि म्हणूनच एवढे रीतीने काय आहे इथं काय होतं आणि परत आता बघितल्यानंतर काय झालेलं आहे, हे कोणासाठी आहे? हे निस्वार्थ भावने नाही, स्वार्थी नाहीये. विचार करायला पाहिजे. आम्ही काही काही लोकांना आता म्हणले, महाराज म्हणले आमचंही एक इथं नाव राहिलं पाहिजे, कारण तुमच्या पर्यंत येऊन महागाईचा वेळ आणू द्यायचा नाहीये. परंतु मनामध्ये असतात ते व्यक्ती, तो भक्ता, तो शिष्य त्यांनी महाराजांच्या जवळ आल्यानंतर ते असं म्हणायला पाहिजे, महाराज मला इथं काहीतरी सेवा करायचं. महाराजांनी काही मोठा सेवा करा म्हणून सांगत नाहीये. तुम्हाला तुमच्या संसारामध्ये जेवढेही तोलत असतात तेवढेही सांगत असतात, परंतु तुम्ही म्हणलं पाहिजे. मग म्हणल्यानंतर तो गुरु महाराजांना एवढी आनंद होत असतात, खूप आनंद होत असतात. आणि येता येता आम्ही काय झालेलं आहे, कीर्तन चालू होते गुरुजींचा, जगद्गुरु रेणुकाचार्यांचे विषय चालू होत. कारण जगद्गुरु रेणुकाचार्यांनी असे एक अभंगमध्ये त्यांनी एक वचनमध्ये एक श्लोकमध्ये सांगतात, अप्रत्यक्ष महादेवा सर्वेशा आत्ममाया प्रत्यक्षा गुरुरूपेण वर्तते भक्ती सिद्ध. तुम्हाला भक्ती शिकवण्यासाठी, श्रद्धा येण्यासाठी, तुम्हाला एक वळण लागण्यासाठी ही अखंड शिवनाम सप्ताह सुरुवात केली. तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला महाराजांनी, मी नांदेडमध्ये होतो आमच्या शिष्यांच्या घरी, तुमच्या या मठाची शिष्य आहे तो भक्त, आणि एवढी आनंदाने त्यांनी सांगत होते, महाराज पट्टाभिषेक झालं, आता दररोज महाराजाजवळ कमीत कमी 25 ते 30 माणसं आम्ही दररोज तिथं बैठक करतो, दररोज काही ना काही चर्चा करतो. आता आहे का नाही मला माहिती नाही, ते चालू सातत्यानं चालू ठेवा, परंतु जोपर्यंत जो भक्त जवळ येत नाही, तो शिष्य जवळ येत नाही, गुरुच्या अंतःकरणाची, गुरुच्या तळमळा काही कळत नाही. म्हणूनच सांगतात, गुरुला कळकळी असावा, शिष्याला तळमळ असावं. गुरुला कळकळी असतात, माझ्या शिष्या कधी उद्धार होत असतात, कधी त्यांच्या भावी जीवनामध्ये काय आहे, त्यांना संसार कधी चांगल्या रीतीने होत असतात, त्यांच्या येणाऱ्या पिढी चांगल्या रीतीने कधी येतात, म्हणून अशी रीतीने त्यांना वाटतात. आणि शिष्यालाही असं वाटावं, मी कधी गुरु जवळ जाऊन मी गुरुच्या करुणामृत गुरुचे प्रसाद घेऊन मी कधी उद्धार व्हावं, म्हणून त्यांच्याजवळ ही तळमळ पाहिजे. म्हणूनच सांगितलेलं आहे, या जवळ जो काही गुरु मात्र काय आहे, काय निमित्त आहे, आपल्या जवळ काय पाहिजे, परंतु काय आहे दाखवणारे या मार्गाला जा, हे मार्ग मोकळ करून देणारे कोण आहे म्हणतो तो सद्गुरू आहे. म्हणूनच सांगितलेलं आहे, तो गुरु दाखविलेल्या मार्गामध्ये काही आपण सहज सहज जर गेल्यानंतर काय होतात, आपल्या परिपूर्ण जवळ असलेला नाश होत असतात. म्हणूनच सांगितलेलं आहे, आज प्रसाद घेताजी स्वामीचा नाश हो षडरूपोचा. म्हणजे काय आहे आपल्या जवळ काय आहे, सहा विकार आहे तो सगळे नाश होण्यासाठी काही म्हणजे हे प्रवचन माध्यमा, कीर्तन माध्यमा, आपल्या जवळ असलेलं काय आहे बुद्धी विचार अत्यंत चांगल्या रीतीने अज्ञान, म्हणून तिमिरंधस्य ज्ञानांजन शलाके हा म्हणून सांगितलं आहे ज्ञानांजन प्राप्त करून घेण्यासाठी या अज्ञानाला नाश करणारे जर कोणतं जर असेल तर काय सुबुद्धी सुविचार. म्हणूनच सांगितलं आहे, म्हणून तीन रत्न महान रत्न भगवंतानी आम्हाला दिलं तरी सुद्धा आम्ही त्याचा उपयोग आम्ही चांगल्या रीतीने उपयोग करून घेत नाहीये. म्हणून पृथिव्याम त्रीणि रत्नानि जलम अन्नम सुभाषितम हे तीन आहे. म्हणून आता तिन्ही इथं चालू ठेवली महाराजांनी. आता आणखीन एक चांगल्या रीतीने त्यांनी काय सुरुवात केली, इथं दररोज दासोग चालू पाहिजे. आणि आतापर्यंत आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही बघत असतो, कर्नाटकमध्ये जर कुठेही जर गेलं, कोणतेही भक्ता कोणतेही एक शिष्या तिथं बिना प्रसाद घेतल्याशिवाय जातच नाहीये. कारण त्या गावामध्ये कंती भिक्षा आहे. कंती भिक्षा, कंती भिक्षा त्याचा अर्थ काय आहे माहिती आहे का तुम्हाला? कोरडा भिक्षा म्हणजे पीठ मागणारे जंगम, कंती भिक्षा म्हणजे दुपारच्या वेळेला जाणारे तो कंती भिक्षाला जात असतात. म्हणजे जे काही आपल्या घरामध्ये प्रथमतः सुरुवातीला तो भाकरी बनवतात का नाही तुमच्या घरामध्ये? आता बायांना माहिती आहे, भाकरी बनवतो एवढं चिपटी करतात, त्याला चुलीला अर्पण करतात. कशाला? तो जंगम तर येतच नाहीये आणि त्यांना वाढायचं पद्धती सुटून गेला आणि एवढं चिपटी करायचं आणि तो चुलीला अर्पण करायचं, संपला. पहिला भाकरी जे केलेलं आहे त्यांना घरामध्ये काही ना काही चटणी भाकर, त्याच्यामध्ये काही भाजी केलेला नाहीतर लोणच, नाहीतर काहीतरी चटणी काहीतरी करून एक बाजूला काढून ठेवायचं. मठातून एक जंगम यायचा, कंती भिक्षांदेही म्हणलं बरोबर ती एक भाकरी वाढायची. तो सगळे भाकरी आणून आणि मठामध्ये एक सांबर तयार करायचं. अजूनही दासोग मठ म्हणून कलबुर्गी जिल्ह्यामध्ये शरणबसवेश्वर आहे, अजून एक मठ आहे. त्या मठाचं परंपरा अशी आहे, दररोज दोन बायांनी ते भाकरी बनवतच ठेवतात. आणि त्यांच्या घरात कोणी जरी काही पाहुणे जर आले, पहिला महाराज दर्शनाला जायचं. कारण काय, तिथं आयत्या चालूच असतात. म्हणे तिथं गेले की प्रसाद घ्या म्हणतात, प्रसाद घेते. किती सोपं आहे त्या गावातले पाहुणे आले तर सुद्धा. मी बघितलं नाही. म्हणून ह्याचा अर्थ असा आहे, मठात गेल्यानंतर महाराजांचे संकल्प असे आहे, माझ्या भक्त माझ्या शिष्या उपाशी पोटी जाऊ नये म्हणून काय आहे हे दासोग परंपरा जर ठेवल्यानंतर तो अत्यंत चांगल्या रीतीने ते आहे मठही आणि तो येणारे भक्तांचीही सोय होत असतात, म्हणून ही सुरुवात करायचं आहे. म्हणूनच सांगितलेलं आहे पृथिव्याम त्रीणि रत्नानि, म्हणूनच सांगितलेलं अन्ना जल हे प्रथम काय पाहिजे? पहिला पाणी पाहिजे. एक रत्न आहे या देहाला, काय पाहिजे? पाणी. पाणी बिना काय आहे, अन्न जर नसेल तर सुद्धा 21 दिवस माणूस जिवंत जगू शकतात, पाणी नसेल तर जिवंत राहत नाही. म्हणून एक रत्न आहे पाणी, एक रत्न आहे अन्न, अजून एक रत्न आहे तो कोणता आहे? साधू संत महात्मे लोकांची सुभाषितम. हे मात्र अत्यंत आवश्यक आहे या शरीराला. अन्न पाणी जर झाला, जगायला सुरुवात केली, जगले नंतर काय आहे, असं जगायचं नाहीये, चांगल्या रीतीनं जगायचा, चांगल्या रीतीनं वळण लागायचा, चांगल्या रीतीनं बुद्धी विचार यायचा. म्हणून काय करायला पाहिजे त्यांनी? साधू संतांची वाणी शब्द ऐकायला पाहिजे. ऐकल्यानंतर माणूस परिवर्तन होत असतात. तर परिवर्तन होण्यासाठी काय करायला पाहिजे म्हणजे साधू संत महात्म्य लोकांची वाणी ऐकायचा, सुभाषितम. त्याच्यासाठी हे जर सोडून जर काय आहे, मूढ लोक काय करतात, मूढही पाषाण खंडेशो रत्न संज्ञ येते. मूर्ख लोक काय करत असतात म्हणजे त्याने अज्ञानी जीवातल्या असलेला काय व्यक्ती काय करतात म्हणजे त्यांनी दगडा, माती, सिमेंट, लोखंड हे जे काय आहे घरावर घर बांधत बांधत जात असतात. हेच माझे रत्न, हेच माझे काय आहे सर्वस्व, म्हणून त्यांनी काय आहे त्याच्यातच त्यांनी राहत असतात. आणि त्या लोकांना काय म्हणजे मूढही पाषाण खंडजो, या दगडा मातीला रत्न म्हणून म्हणणारे हे मूर्ख लोक आहे म्हणून सांगत असतात. मूर्ख लोक न होता आम्ही कमीत कमी 5 ते 6 दिवस पर्यंत आम्ही ज्ञानाचा भंडार इथं चालू आहे. म्हणून या ज्ञान भंडारमध्ये आम्ही आलो, काही ना काही आम्ही ज्ञान स्वीकारायचे विचार करावं. इथं एवढंच नाही आहे, प्रसादही आहे, ज्ञानही आहे. तुम्ही काही ना काही ऐकावं. येणारे तुमच्या पोटी जन्माला आलेला तो पिढी चांगल्या रीतीने निघावं, कारण संस्कारवंत निघावं. हे संस्कार जर आले नंतर काही पुढच्या भविष्य अत्यंत चांगल्या रीतीने तुमच्या घरामध्ये संस्कारवंत घर होत असतात. त्याच्यासाठी संकल्प आहे, सत्संकल्प परमपूज्य विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांचा. विचार करायला पाहिजे कोणासाठी तळमळ आहे, हे सर्वस्वही त्याग करून आणि इथं आल्यानंतर या तुमच्यासाठी एवढं करायचं कोणासाठी आहे, करून करून किती काय करणार आहे. शेवटी एक दिवस हे आपल्या समाजाचं स्वत्व आहे, समाजाचाही आहे, दुसरं काही नाहीये. एवढे तळमळीनं काय आहे महाराजांचे विचार आहे, असे विचार घ्यायला पाहिजे. म्हणून आज रथोत्सव आहे, त्या रथोत्सवाच्या कार्यक्रमात तुम्ही सर्वांनी खरं खरानी, ते गाव कोणतं बिळी गाव आहे. आणि गेल्या वर्षीपासून मी आलो आणि या दुसऱ्या वर्षी, पहिल्यापासून आम्ही नव्हतो, परंतु ही परंपरा ज्या वेळेला रथोत्सव सुरुवात केली महाराष्ट्रामध्ये, जिंतूरकर महाराजांनी सांगितलं, आम्ही बघितलं तर काही कुठं नाहीये. कुठं आहे का महाराज रथोत्सव? कुठं, कोणत्या मठाची? अजून सुरुवात झाले ना रथोत्सव करायचा. म्हणजे कर्नाटकमध्ये रथोत्सव आहे. रथ म्हणजे काय आहे? तो रथोत्सव आहे. खऱ्या अर्थाने तो रथोत्सवाने सगळ्यांनी मिळून वडायचं काम आहे, एकट्याने नाहीये. याचा अर्थ काय होता म्हणजे सिद्धयोगी शिवाचार्य महाराजांचा एक संकल्प काय होता, ए शिष्या, ए भक्ता, तू एकटा आलं तर जमत नाहीये, तू सगळ्याला घेऊन या. हे रथ आहे, हे रथ म्हणजे कोणाचा? हे देहाचा रथ आहे. कळस म्हणजे काही या देहासारखा एक कळस आहे. आणि तो रथोत्सव म्हणजे काही त्याच्या खाली, त्याचा पाया चाका खाली काय ठेवतात? एक भोपळा ठेवतात. चांगल्या रीतीने त्याच्या खाली भोपळा ठेवायचा अर्थ काय आहे? आणि त्याच्यावरून ते जायला पाहिजे आणि त्याचा नाच व्हायला पाहिजे आणि तो रथ मात्र पुढे जायला पाहिजे. देहाचा ही रथ आणि सगळ्यांनी मिळून सर्वांनी ओढायला पाहिजे. मग काय आहे? एकत्रत्व भावना यावं तुम्ही सगळ्यांनी म्हणून तो रथोत्सवाचं कार्य करत असतात. त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मिळून आणि हा कार्य सिद्धयोगी शिवाचार्य महाराजांचा एक सत्संकल्पाचा आणि या विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांनी त्याला पूर्ण केलेला आहे आणि तुमचा सहकार म्हणूनच आज तुम्ही सर्वांनी मिळून आता या कार्याला यशस्वी आणला. एवढा भव्य दिव्य मी गेल्या वर्षी काही ना काही होता, या वर्षी आल्यानंतर याला कलर झाला आणि पुन्हा नंतर परशी झाला. बघा, एक एक वर्षामध्ये येत येत गेल्यानंतर तो बदलाव आणि म्हणजे परिवर्तन होत असतात. तो परिवर्तनाचा संकल्प गुरु महाराजांचा आहे की तुमच्या सर्वांची तनु मना धनाने तुम्ही सेवा करत गेलेला आहे. कारण कसे आहे, सेवा करणं म्हणजे तुम्ही दिलं म्हणून चांगलं आहे, तुम्ही जर नाही दिलं सप्ताही होत नाहीये, एवढे कार्य सुद्धा होत नाहीये. परंतु राजकारणी लोक एवढा दिले, काय लोकांना वाटतं, आता आमच्या अप्पांनी सांगितलं एवढ्या लाख दिले, एवढा कोटी दिले, म्हणजे तो कोटी येऊन खिशात कधी पडलं नाही. तुम्हाला वाटायला महाराजांच्या खिशात, आम्हाला बी आमच्या मठात म्हणले तर 10 लाख रुपये दिले, महाराजांना 10 लाख रुपये आले, ते आले नाही, तू काही खिशात पडलं नाही, काहीच नाही, नुसतं दिले म्हणून म्हणतात. परंतु इथं सगळे आले तरीही सुद्धा कधीही राजकारणी लोकांनी पैसे देत नाहीये, परंतु तुम्हाला काहीतरी करून दाखवत असतात. ही सरळ सरळ मठाचा तिजोरीमध्ये येऊन कधी पडत नाहीये. त्याच्यासाठी सांगितलं काही ना काही कार्य करायचं म्हणून आपण सद्भक्तांनी विचार केलेला आहे. तसे कोडगई दानसूर तुम्ही आहे, दातृत्व आपल्या जवळ पाहिजे.
कारण काही जर नसेल तर काही उपयोग नाही. म्हणून एका गावामध्ये दोन दाम्पत्य होतं, लई कंजूस मध्ये काही एवढं कंजूस होता, मी शेवट सांगतो. आणि असे कंजूस जर असेल तर असे धार्मिक कार्यक्रम कधी होत नाही. त्या बिचारे त्या धर्मवंताने तो विचारवंत असायला पाहिजे, परंतु तो व्यक्ती दररोज त्यांनी कपडेचे व्यापारी होते. कपडेचे व्यापारी त्यांनी काय झालेलं आहे, त्यांना घरामध्ये त्यांनी पूजा अर्चना करत असताना त्यांनी पूजा झाले बरोबर त्यांनी उठायच्या अगोदरच त्यांनी काय करत होतं, दिवा बंद करायचा आणि तिथून उठायचा आणि त्यांनी जायचं, ही सवय होता. त्या भक्तांना अशी सवय होते. एक दिवस गडबडीनं काय झालं, शेजारी गावामध्ये जायचं होतं त्यांना कपडे घेऊन, आणि त्याला गडबड गडबड मध्ये काय आहे, तर दिवा तसंच ठेवला आणि असंच विसरून बस चढून गेल. कमीत कमी 3-4 किलोमीटर गेलं की तसं वाटलं आता तो बसवी निघून गेले होता, आणि तसंच चालत चालत गेलं त्यांनी आणि परत त्यांनी वापस आला. काय त्यांनी विसरून गेलं होतं दिवा विजायचा, माझ्या बायको शिवे देतात म्हणून वापस आला. वापस येऊन, ए दरवाजा उघड, दरवाजा उघड, का हो तुम्ही वापस कस काय आलं? नाही नाही म्हणलं देवघरातलं दिवा विसरून गेलो तर विजून टाका पहिला. म्हण नाही, तुम्हाला डोकं आहे का म्हणलं, तुम्ही ज्या वेळेला बाहेर पडला, मी कशासाठी तर देवघरात गेलो, तुम्ही विसर भवळ्या म्हणून मला माहिती होता, तुम्ही दिवा तसंच ठेवून गेलो, तुम्ही विजून घेतला आणि तुम्ही एवढे लांबून आला, तुम्हाला काहीतरी अक्कल आहे का नाही? चप्पल घालून तिथून इथपर्यंत आला, चप्पल कितीतरी घासून गेला असेल, तेवढं तर लक्षात घ्यायला पाहिजे. ए वेडी, तुझ्यापेक्षा मी हुशार आहे म्हणलं, तुझा बरोबर मी संसार केलो, बघ म्हणलं मी खिशात ठेवून आलो चप्पला म्हणला. म्हणजे एवढे विचार होते. बायको कशी होती माहिती का? देवळात यायचा, मठात यायचा, झंडूबाम बाटलीमध्ये तेल आणायचा आणि वतायचा, एक उदबत्ती फुलारीमध्ये आणायचा, ओवाळायचं, पुन्हा भिंतीला तोडायचं. एक उदबत्ती 8 दिवस करत होते ती बाई, 8 दिवस. त्या सुपारी सुद्धा त्या माणसाने काय त्याच्या नवऱ्याने 1 वर्ष खाल्लं होतं सुपारी, कसं खाल्लं होतं माहिती नाही. त्याला चांगल्या रीतीनं मीठ मध्ये वळून आणि त्याने ती मध्य घरामध्ये सुराख वळून त्याला बांधले होता. जेवण झाले की रोळ करायचं आणि बाहेर जायचं. 1 वर्ष झालं होतं. असे जर भक्त असेल तर कधीही सप्ताह होत नाहीये. हे जर काय आहे मुखेड या ग्रामामध्ये सद्भक्तांनी देत असते मध्ये एवढे शिष्य लोकांनी, म्हणून एवढा चांगल्या रीतीनं कार्य होत असतात या तुमच्या माध्यमातून आहे म्हणायला हरकत नाहीये. अत्यंत दानशूर तुम्ही आहे, असे तुम्हाला सर्वांनी सद्बुद्धी सिद्धयोगी शिवाचार्य महाराज मुखेड मठ संस्थानचे सर्व शिवाचार्यांनी तुम्हाला आयुर आरोग्य भाग्य सकल संपत्ती कृपा करून मी कामना करतो. माझ्या प्रवचनाला विराम देतो. शिवम भूयात. ओम शांती शांती शांती.